जय ओबीसी मित्रांनो, आज महाराष्ट्र शासनाने सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे एक अधिसूचना जारी केलेली आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास वर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम 2000 क्रमांक CBC 2024 द्वारे एक अधिसूचना जारी केलेली आहे आजच्या डेटला. त्याच्यामुळं आपल्या ओबीसी बांधवामध्ये संभ्रमावस्था निर्माण होण्याची शक्यता आहे. पण त्याच्यामध्ये 2012 अन्वये सुधारणा करण्यासाठी जे काही नियम करण्याचे आयोजित केलेले आहे, त्या नियमाचा पुढील मसुदा त्यामुळे बाधा पोचण्याची शक्यता असलेल्या सर्व व्यक्तीच्या माहितीकरता उक्त अधिनियमाच्या कलम 18च्या पोट कलम 1 द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि याद्वारे अशी नोटीस देण्यात येते आहे की उक्त मसुदा महाराष्ट्र शासनाकडून दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. तर आपल्याला सध्या जे काही म्हणजे चाललेलं आहे ओबीसी आरक्षणाविषयी, त्याच्यावर जर काही आक्षेप वगैरे असतील तर 16 फेब्रुवारी 2024पर्यंत आपल्याला त्यांनी कोणाच्याही म्हणजे कोणत्याही व्यक्तीकडून किंवा कुठल्याही संघटनेकडून काही हरकती, सूचना सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडं आपल्याला त्या पाठवायच्या आहेत. नियमाचा मसुदा म्हणून त्यांनी म्हणजे शासनाने असं डिक्लेअर केलेले आहे. मसुदा म्हणजे ड्राफ्ट आहे तो, तो काय अजून कायदा वगैरे काही केलेला नाही आहे. पण म्हणजे मराठा समाजामध्ये असं एक झालं की बा म्हणजे आम्हाला ते लागू झालेलं आहे, त्याच्यामुळे आनंदोत्सव सगळीकडे साजरा होऊ लागला आहे. आपला तर म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाला तर काही विरोध नव्हताच पूर्वीपासून. ऑलरेडी आपल्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये मराठा कुणबी हा समाज ओबीसीमध्येच आहे. आता हे नवीन नियमानुसार मला तर असं वाटतंय की फारच कमी नोंदी मिळाल्या असतील म्हणजे आपल्या मराठवाड्यामध्ये किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये. इतर भागाचं काही अजून काही सांगता येत नाही, अजूनही काम चालूच आहे असं दिसते, सर्वेक्षण चालू आहे. पण या नियमास महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन सुधारणा नियम 2024 असं म्हणलेलं आहे शासनाने. म्हणजे 2012ला जे काही घटना दुरुस्ती केलेली आहे, त्याच्यानंतर 2024 असं त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर त्याच्यामध्ये 2012च्या नियमानुसार त्या 2012च्या नियम 2 व्याख्यामधील एक उपखंड समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सगळे सोयरे म्हणजे सगळे सोयरे म्हणजे कोण, की जो कोणी अर्जदार आहे त्यांचे नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यानपिढ्या जातीमधील झालेल्या लग्न संबंधातून, नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल आणि हे लग्न सजातीय विवाह असले पाहिजेत आणि त्याच्यातून नातेसंबंध तयार झाले असतील अशांचा त्याच्यामध्ये समावेश करण्यात येणार आहे. आंतरजातीय विवाहासाठी हे नियम लागू राहणार नाही. आणि नियम क्रमांक 5 मध्ये त्यांनी उपनियम 6 मध्ये दाखवलेला आहे की कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाव, भावकीतील असा नातेवाईक म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त वडिलांच्याच जे कोणी म्हणजे नातेवाईक आहेत त्यांचा उल्लेख केलेला आहे. इथं मातृसत्ताक पद्धतीला कुठेही म्हणजे स्थान देण्यात आलेलं नाही, फक्त पितृसत्ताक पद्धतीनं ह्याच्यामध्ये स्थान दिलेलं आहे. आणि त्या अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास त्यांची चौकशी होईल, गृह चौकशी म्हणतो आपण, त्यांची गृह चौकशी होऊन नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीत सगळ्या सोयऱ्याच्या कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून त्यांना देण्यात येणार आहे. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील सदस्याचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास वर्ग हे नियम 2012 नुसार त्यांनाही तपासून तात्काळ कुणबी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र देता येतील. ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवाच्या नोंदीचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील. आणि ज्याचे जे सगळे सोयरे म्हणजे काय, मराठा समाजात जे परंपरेनुसार गणगोताशी लग्नाच्या सोयरिके होतात ते सर्व सगळे सोयरे, मात्र सगळे सोयरे ह्यांचा त्यांनी म्हणजे सजातीय ते असले पाहिजेत आणि त्यांचे पुरावे उपलब्ध करून दिल्यास त्यांची पण चौकशी करून नंतरच त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
त्याच्यामुळं इन्क्वायरी झाल्यानंतरची गोष्ट आहे ही सर्व. सध्या तुर्तास तरी ते काही लागू पडणारं नाही आहे. आणि ही अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्गासाठी लागू राहील आणि अर्जदाराकडून पुरविण्यात यावयाची माहिती यामध्ये नियम क्रमांक 16मध्ये विचारलेले आहे त्यांनी. उपलब्ध ज पुन्हा विचारलेलं आहे त्यांनी. 2012च्या उपनियम 1 मधील खंड ज मध्ये उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयाची साक्षांकित प्रत किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्यांचे किंवा वडिलाकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगळे सोयरे यांचे वैधता प्रमाण जोडण्यात इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगळे सोयरे यांचे वैधता प्रमाण जोडण्यात सांगण्यात आलेला आहे. हे सर्व पुरावे सादर करावे लागतील आणि नंतरच मग त्यांना ओबीसीमध्ये आरक्षणाचा फायदा मिळू शकेल. आपल्याला सरकार एकीकडे म्हणते की ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाही आहे. आता ह्याच्यामध्ये सरकारची काय भूमिका असेल हे 16 फेब्रुवारी 2024च्या नंतर अधिसूचनेचं रूपांतर कायद्यामध्ये झाल्यानंतर याचा इफेक्ट लागू होऊ शकतो. पण तोपर्यंत तरी आपल्याला काही हरकती असतील, काही सूचना मांडायच्या असतील तर आपल्याला मंत्रालयामध्ये 16 फेब्रुवारी 2024पर्यंत त्या म्हणजे आपल्या वैयक्तिक किंवा वकील संघटना असतील, जे सुज्ञ असतील, जे विचारवंत आहेत आपल्या समाजातील, त्या लोकांनी कृपया पुढाकार घेऊन वरील दिलेल्या पत्त्यावर कृपया लवकरात लवकर पाठवून देण्याचे करावे. आपल्या काही सूचना असतील तर सरकारने स्वागत त्याचं करण्याचं ठरवलेलं आहे. त्यानुसार अजून काही त्याच्यामध्ये फेरबदल होण्याची शक्यता आहे. आपल्याला सरसकट हा शब्द त्यांनी टाळलेला आहे. सरकारने सरसकट ओबीसी प्रमाणपत्र देण्यासाठी सरकारने पूर्वीपासून भूमिका घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळं ही जी लढाई आहे, जिंकली हरलोचा प्रश्नच नाही आहे. हा वाद ओबीसी विरुद्ध मराठा नाहीच आहे. हा वाद आहे प्रस्थापित मराठे आणि गरीब मराठे यांच्यामधलाच हा वाद आहे. त्याच्यामुळं आपण ओबीसीच्या लोकांनी घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही आहे. आपलं आरक्षण अबाधित राहीलच. याच्यामध्ये आरक्षणाचं टोटल जे म्हणजे सध्या जी आकडेवारी आहे ती 52% दाखवलेली आहे. काही जण सांगतात की जे म्हणजे ST समाजासाठी 13% आहे, त्याच्यामध्ये 59 जाती आहेत. ST समाजासाठी 7% आरक्षण आहे आणि त्याच्यामध्ये 47 जाती आहेत. OBCसाठी 9% सध्या आपलं आरक्षण राहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 346 जाती आहेत. आणि भटके विमुक्त जाती याच्यामध्ये 3% आरक्षण दिलेलं आहे त्यांना आणि त्याच्यामध्ये 14 जाती आहेत. आणि भटक्या जमाती ब म्हणजे बी त्याला 2.5% आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये गोसावी, लोहार, भोई, अवतारी हे असे समाज आहे आणि भटक्या भटक्या जमाती क हे 3.5% दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये धनगर समाजाचा समावेश आहे. भटक्या जमाती ड याच्यामध्ये 2% आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये वंजारी समाज आहे आणि विशेष मागास प्रवर्ग म्हणून 2% आपण त्याला SBC म्हणू शकतो, हे आरक्षण दिलेलं आहे. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनं 10% आरक्षण हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी हे दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय होईल की हे टोटल 62% असं आरक्षण व्हायलेलं आहे. जर ओबीसीला 19% जर म्हणजे काही काही विचारवंत सांगतात की बाबा 19% आपलं आरक्षण आहे, तर काही जण सांगतात की बाबा 10% हे EWS हे आरक्षण ओबीसीमधून दिलेलं आहे. तर काही लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा हे सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं आरक्षण दिलेलं आहे 10%, त्याच्यामुळं 52%च्या ऐवजी 62% आरक्षण झालेलं आहे. त्याच्यामुळं आपण सुद्धा म्हणजे तेवढं घाबरण्याचं काही कारण नाही असं मला वाटतंय. आणि ह्याच्यामध्ये की जो एक म्हणजे मराठा समाजाचं याच्यामध्ये एका दृष्टीनं थोडंसं नुकसान होण्याची पण शक्यता आहे. मराठा समाज जो EWSमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये जे 10% आरक्षण घेत आहे त्याला त्यांना मुकावं लागणार आहे. जर ते OBCमध्ये आले तर त्यांचं एका दृष्टीनं जर पाहिलं तर सगळ्या सोयी त्यांना म्हणजे OBCतूनच मिळतील आणि EWSमधून त्यांना काही मिळणार नाही. त्याच्यामुळं मराठा समाजातील विचारवंतांनी सुद्धा यावर विचार करण्याची गरज आहे. आणि हा वाद OBC विरुद्ध मराठा नाहीच आहे. मराठा हा समाज OBCचा मोठा भाऊ म्हणून गणला जातो आणि आजही ग्रामीण भागामध्ये OBC हा मराठा समाजाला म्हणजे मान सन्मान देतच आलेला आहे. आता राहिला राजकारणाचा प्रश्न, तर राजकारणामध्ये एक भीती आहे काही लोकांमध्ये, जे ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, त्यांना लोकांना असं वाटलं की जर मराठा समाज जर OBCमध्ये आला तर आमचं राजकारण हे संपुष्टात येऊ शकते. एक भीती त्यांच्या मनामध्ये असू शकते. पण आता सरकार काय भूमिका घेते ह्याच्यावर मात्र आम्हा सर्वांचं लक्ष त्याच्यामध्ये त्याकडे लागूनच राहिलेलं आहे. आणि OBCचे जे नेते मंडळी आहेत की छगन भुजबळसारखे, तेव्हा जे सर्वस्व पणाला लावून काम करत आहेत ते कुणाचंही नुकसान होऊ नये, ते का मराठा समाजाच्या विरुद्ध नाहीच आहे. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही पण त्यांची भूमिका आहे. पण जे प्रस्थापित मराठे आहेत हे मात्र OBCच्या विरुद्धामध्ये दिसत आहेत. आज आपण पाहतो प्रत्येक ठिकाणी OBC बांधव ना ते पाठीशी घालत आहेत फक्त मराठा समाजाला, म्हणून ते काही बोलायला तयार नाही आहेत ना. OBCचे काही लोक बिलकुल याच्यामध्ये यायला सुद्धा म्हणजे भीत आहेत आणि मराठा समाजचे नेते तर टोटल OBCच्या विरोधामध्येच काम करताना दिसत आहेत. त्यामुळं आपल्याला ठरवायचं आहे की येत्या निवडणुकीमध्ये 2024मध्ये की आपण कुणाला मतदान करायचं आहे हे सर्वस्वी आपण विचार करूनच ठरवावं लागणार आहे. इतकं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय OBC.
Audio Jungle.